या इथे. कुठे घरी होतात का?
Sir sir just
हां, मी आता सांगितलंय मला अं, पहिली गोष्ट मला नार्कोटिक्समध्ये मला ऍक्शन पाहिजे, बरोबर की नाही?
ji sir. Yes sir.
आपल्याकडे स्कूल आपल्याकडे कॉलेजेस आहेत, ड्रग्ज जास्त आता हे एम डी असेल किंवा त्या गोष्टी सगळ्या ह्या आता या तरुणांमध्ये जास्त आहेत, बरोबर की नाही?
जी सर. जी सर. Ji sir.
आता क्रिसमस आहे, थर्टी फर्स्ट आहे, याच्यामध्ये ज्या काही पार्ट्या चालतात तिकडे स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या.
Ji sir. Yes sir, yes.
मी पूर्ण वेळ ह्याच्यामध्ये ऍक्टिव्ह असताना मी अजिबात मी हलगर्जीपणा सहन करणार नाही. मी असं स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, बरोबर की नाही?
Right sir, right sir, right sir, right sir.
दुसरी गोष्ट, तुमच्या सायबरचं तुमचं कोण बघते? कदम कोणतरी आहेत, बरोबर की नाही?
Abhay sir.
कदम कोणतरी आहे, ते गेले सुट्टीवर, दोन दिवस गेले सुट्टीवर, बरोबर की नाही?
Abhay Kadam, yes yes sir. Ji ji yes sir.
ते सुट्टीवर गेले तर चार्ज कोणाला देऊन गेले?
Sir, चार नंतर जो रेग्युलर ऑफिसर, डिटेक्शन ऑफिसर sir, त्याला असं लबडे सर डे ड्युटी करून गेले आपले जस्ट.
कोण आहे डिटेक्शन ऑफिसर? कोण आहे?
आणि एक ऑफिसर सर आपले परभणीला गेले होते, त्यांनी पस्तीस वर्षापूर्वीचा सर मर्डरचा आरोपी पकडला sir.
बोलले मला, पण सायबरचं तुमचं मला रेकॉर्ड हवा आहे.
Yes sir,
तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये सायबरचे जे गुन्हे आहेत ते किती आहेत, बरोबर की नाही?
yes sir, will give yes sir.
त्याच्यामध्ये ऍक्शन्स किती आहेत ते मला पाहिजे.
Yes sir.
मला माहिती पाठवा रात्रीपर्यंत, आज उद्या सकाळपर्यंत पाठवा, बरोबर?
Yes sir, yes sir,
माझ्या ऑफिशियल ईमेल आयडीवरती ईमेल करा.
yes sir.
नाही, गृह राज्यमंत्रीपद मिळत असताना शहरी भागाचं हे राज्यमंत्रीपद, गृह राज्यमंत्रीपद माझ्याकडे आहे आणि अ, कालच मी देवेंद्र फडणवीस साहेबांना त्या रात्री माझं त्यांच्याशी बोलणं देखील झालं आणि मी त्याला आश्वासित केलेलं आहे की माझ्या अखत्यारीमध्ये अ, जे काही पॉवर्स आहेत या खात्यामार्फत त्याचा मी पुरेपूर उपयोग करून अ, नक्कीच अ, सगळ्या शहरांना न्याय द्यायचा प्रयत्न करेन. माझ्या डोळ्यासमोर दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, जे काही ड्रग्ज आपल्या ह्या सगळ्या मोठ्या शहरामध्ये अंमली पदार्थ विकले जातात, त्याच्यामध्ये शाळांपासून, कॉलेजेसपासून ते अगदी कॉर्पोरेट ऑफिसेसपासून सगळ्या अ, अ, सगळ्या घटक ह्याच्यामध्ये टार्गेट केले जातात आणि म्हणून मला वाटतं ते कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. जेव्हा ह- हजारो कोटीचे ड्रग्ज जेव्हा मुंबईत जेव्हा सापडतात किंवा पुण्याला सापडतात, ही अतिशय चिंतेची बाब आहे आणि म्हणून मला वाटतं गृहराज्यमंत्रीपद शहरी भागात माझ्याकडे असताना मी त्या गोष्टीला पहिल्यांदा मी आळा आळा घालायचा प्रयत्न करेन.